आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मुंबईकरांसाठी आनंदाची. मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाचं मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते उद्घाटन झालंय. मुंबई कोस्टल रोड प्रकल्प आजपासनं वाहतुकीसाठी खुला होणार आहे. या कोस्टल रोडच्या नव्या मार्गिकेमुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे प्रवास केवळ 15 मिनिटात करता येणार आहे. मुंबई कोस्टल रोड दररोज सकाळी 7 ते मध्यरात्री 12 वाजेपर्यंत वाहनांसाठी खुला असेल. कोस्टल रोड वरळी वांद्रे सीलिंक मार्गे पश्चिम द्रुतगती महामार्ग अर्थात वेस्टर्न हायवेवरनं मुंबईकरांना मरीन ड्राईव्ह ते दहिसरपर्यंत सिग्नल फ्री प्रवास करता येणार आहे आणि त्यामुळेच तो चांगलाच फायदेशीर ठरणार आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कसा असणार आहे हा कोस्टल रोड. वांद्रे ते नरिमन पॉइंट प्रवास करणं सोयीस्कर होणार आहे. बस आणि अवजड वाहनांसाठी स्वतंत्र मार्गिका असेल. कोस्टल रोडला एकूण 14,000 कोटींचा खर्च आलाय. तर कोस्टल रोड एकूण 10.58 किलोमीटर इतका लांबीचा रस्ता आहे. सकाळी 7 ते मध्यरात्री 12 पर्यंत वाहनांसाठी तो सुरू राहणार आहे. भारतातील पहिले भूमिगत 2.07 किलोमीटर लांबीचे 2 बोगदे यामध्ये आहेत. त्यामुळे भूमिगत बोगदे आणि त्याबरोबरीनं कोस्टल रोडची ही मेजवानी मुंबईकरांसाठी महत्त्वाची ठरणार आहे.